आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क नव्याण्णव बावीस एक्केचाळीस पंचावन्न अडुसष्ट.
संगमनेर शहरातील पत्रकारांचे एकमेव कृतिशील संघटन असलेल्या श्रमिक पत्रकार संघाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवड करण्यात आली आहे. आगामी वर्षासाठी झालेल्या या निवडीमध्ये संघाच्या अध्यक्षपदी नितीन ओझा, कार्याध्यक्षपदी संजय आहिरे, उपाध्यक्षपदी शेखर पानसरे, सचिवपदी सतीश आहेर तर समन्वयकपदी गोरक्षनाथ मदने यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. पूर्वीच्या संगमनेर पत्रकार मंच म्हणून लौकिक मिळवलेल्या या संघटनेचे दोन वर्षापूर्वी संगमनेर श्रमिक पत्रकार संघ असे नामकरण करण्यात आले आहे. दरवर्षी महाराष्ट्र दिनापूर्वी संघाची बैठक घेऊन नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडी केल्या जातात. वर्षभरातील उपक्रमांचं नियोजन, कार्यक्र कार्यक्रमांचा आढावा या निमित्तानं घेतला जातो. त्यानुसार या बैठकीत वरीलप्रमाणे नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडी करण्यात आल्या आहेत. विशेष म्हणजे संगमनेरच्या पत्रकारिता क्षेत्रात प्रदीर्घ काळापासून एक संघ राहिलेली ही संघटना आहे. त्यामुळे एकमतानं निवड करण्याची परंपरा यावेळी कायम राहिली आहे. मावळते अध्यक्ष मंगेश सालपे यांनी गेल्या वर्षभरातील कामकाजाचा आढावा घेतला. ज्येष्ठ पत्रकार सुनील नवले यांनी माध्यम क्षेत्रात होणाऱ्या वेगवान बदलांच्या पार्श्वभूमीवर आपल्यातही आवश्यक बदल करण्याची गरज व्यक्त केली. संघाच्या माध्यमातून पत्रकारांचे कृतिशील संघटन निर्माण झाल्याने पत्रकारांचे प्रश्न, अडचणी सोडवण्यासाठी त्यांचे प्रभावी वापर करून पत्रकारांचे हित जोपासण्यासाठी कार्यरत राहणे राहणार असल्याची ग्वाही नूतन अध्यक्ष नितीन ओझा यांनी दिली आहे. नूतन कार्याध्यक्ष संजय आहिरे यांनी संघा संघाने निर्माण केलेल्या मापदंडानुसार वर्षभर कामकाज करणार असल्याचं सांगत तंत्रज्ञान क्षेत्रात ज्ञान अवगत करून घेण्यासाठी सदस्यांसाठी लवकरच विविध विषयांची समावेश असलेली कार्यशाळा घेण्याचा मनोदय व्यक्त केला. पत्रकार संघाने सुरू केलेल्या मीट the press हा उपक्रम अधिक व्यापकपणे राबवणार असल्याचं सांगितलं. यावेळी पत्रकार श्याम तिवारी, सोमनाथ काळे, अमोल मतकर, गोरक्षणे, आनंद गायकवाड, नीलमा घाडगे, धीरज ठाकूर, अंकुश बुक, बाबासाहेब कडू, सचिन जंत्रे, काशीनाथ गोसावी, भारत रेगाडे, सुशांत पावशे, संजय साबळे आदी मान्यवर उपस्थित होते. नूतन पदाधिकाऱ्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.